नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. आपल्या इंडस्ट्रीमध्ये खूप सारे फॅमिली एंटरटेनर मूवी बनतात आणि त्यातले काही जे असतात की ते आपल्याला शेवटपर्यंत लक्षात राहतात. तर आज ज्या मूवीबद्दल बोलणार आहे ना तो सुद्धा शेवटपर्यंत लक्षात राहण्यासारखा आहे, कारण त्याचं नाव आहे Fussclass Dabhade. आणि या Fussclass Dabhadeमध्ये आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे, किती प्रमाणात हा चित्रपट आपल्याला एंटरटेन करतो, या सगळ्या बाबतीतच आपण आज डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चित्रपटाबद्दल बोललो तर चित्रपट हा पहिल्या सीनपासून आपल्याला एंटरटेन करतो. यातला एकही सेकंद किंवा एकही मिनिट असा नाही की जो फार वायफळ आणि रटाळ झालेल्यासारखा वाटतो. यातले डायलॉग्स, यातले पंचेस, यातले कॉमेडी सीन्स अक्षरशः तुम्हाला खिळखिळून हसवतात आणि मनमोकळं हसवतात. चित्रपटात नात्यांचं चित्रण जे केलं आहे ना ते सहसा आपल्याला मराठी चित्रपटसृष्टीत किंवा हिंदी चित्रपटसृष्टीत लवकर बघायला भेटत नाही. यामध्ये नात्यांचे जे बारकावे टिपलेत ना ते खरंच ते खरंच आपल्याला भावनिक करून जातात. एक भावनिकतेचा ओलावा जो असतो नात्यांमध्ये तो या चित्रपटात बखुबीने दिग्दर्शकांनी साकारला. या चित्रपटाची जमेची बाजू कुठली असेल तर ती आहे इंटरव्हल ब्लॉक. इंटरव्हल ब्लॉक अक्षरशः तुम्हाला अंगावरती शहारे देऊन जातो. त्यावेळी जे त्यांच्या नात्यांमध्ये जी दुरावा असतो तो एक सॅच्युरेशन पॉईंटला येऊन थांबतो ना, आणि त्यानंतर जे काही घडतं ते सगळं जेव्हा स्क्रीनवरती दिसतं ना अक्षरशः अंगावरती शहारा येतो. कारण मी आधी जसं बोललो त्यानुसार नात्यांची जी भावनिकता आहे ती इतक्या स्पष्ट आणि सुरेख पद्धतीने मांडली गेली आहे ना की त्यामुळे तो इंटरव्हल ब्लॉक ना खूप चांगला वाटतो. आणि त्या ब्लॉकमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले जातात एकमेकांवर, मी नाही सांगणार कोणी कोणावर केले, पण जे काही प्रश्न उपस्थित केले जातात त्याची उत्तरं नक्कीच शेवटी आपल्याला भेटतात. आता चित्रपटामध्ये मला आवडलेली अजून एक गोष्ट म्हणजे की चित्रपटात एक सीन असा आहे की जिथे लग्न झाल्यानंतर जण मिळून ना फोटोज बघतात लहानपणीचे, तर तो एक सीन जो आहे ना तो मला फार आवडला. चित्रपटात जी कथा दाखवली ना ती एक सर्वसामान्य कुटुंबाची कथा दाखवली, त्यामुळे कसं आहे ना की त्या ठिकाणी आपण hundred and one percent relate करतो. यातले कितीतरी वेळा मी स्वतःला रिलेट केलं आहे त्या ठिकाणी. परंतु तुम्ही रिव्ह्यू बघताय तर तुम्हाला वाटलं असेल की चित्रपटात सगळं काही खूप छान आहे, वाईट वाटण्यासारखं किंवा फ्लॉ एकही नाही आहे चित्रपटात, असं तर बिलकुल नाही आहे. काही फ्लॉज आहेत, काही गोष्टी मी सुद्धा ऑब्झर्व केल्या आहेत, त्या बाबतीत आता मी बोलणार आहे. चित्रपटात दोन ते तीन हनीमून सीन आहेत, ज्यामध्ये एक सीन तर अक्षरशः इतका इतका म्हणजे इरिटेट म्हणण्यापेक्षा गचाळ वाटतो की तो आता मला एक्सप्लेन किंवा डिस्क्राईब कर करायला सुद्धा कसं तरी वाटते, पण ठीक आहे, मी जसं जमेल त्यानुसार बोलतो. त्या सीनमध्ये तो फर्स्ट नाईट करायला जातो, म्हणजे पहिली रात्र असते त्यांची ती, त्यावेळी तिथं प्रोटेक्शनचा विषय निघतो. अक्षरशः पंधरा ते वीस मिनटं या प्रोटेक्शनच्या भानगडीत किंवा या वायफळपणामध्ये घालवलेत ती मला वाटतं कदाचित ते न घालवता त्याच्या जागी अजून काहीतरी दाखवलं असतं तर खूप मज्जा आली असती. आणि दुसरी गोष्ट, यावर पुरुषांच्या समस्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. पण मला एक म्हणायचं आहे की चला ठीक आहे, तुम्ही विषय मांडताय प्रत्येक गोष्ट एकदम योग्य पद्धतीने, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम कुठे आला माहिती आहे का, की या सगळ्यासाठी तुम्ही तुमच्या आईवडिलांना जबाबदार धरला. चित्रपटात एक सीन आहे ज्याच्यामध्ये अमय वाघ त्याच्या आईवडिलांना दोषी धरतो त्या सगळ्या गोष्टींसाठी, जेव्हा की हे सगळं करायची गरजच नव्हती. आता कसं आहे ना की पहिल्या रात्री काय करायचं हे सांगायला आईवडील तर येणार नाही ना त्या ठिकाणी, किंवा आईवडील तर सांगणार नाही की आता हे कर आता ते कर. पहिल्या रात्रीची गोष्ट ही फार वेगळी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आईवडिलांना किंवा घरच्यांना बिलकुल जबाबदार धरू शकत नाही. तर कसं आहे ना, चित्रपटात प्रत्येक पात्रावरती खूप चांगलं आणि सुरेख काम झालं आहे, पण यामध्ये सगळ्यात जास्त वर्कआउट कुठल्या पात्रावर केलं असेल तर ते होतं सिद्धार्थ चांदेकरच्या पात्रावरती. मला नाही समजलं, सगळ्यांचं सोडलं पण त्याला इतकं इतकं म्हणजे महत्त्व द्यायचं कारण मला समजलं नाही. मित्रांनो, आपल्याला या चित्रपटात एक तगडी स्टारकास्ट दिसलेली आहे जी खरंच एक म्हणजे एक चांगल्या चित्रपटाची प्रत्येकाच्या मनावरती छाप पडून जाते. त्यातलेच काही कलाकारांचं नाव मला घ्यावेसे वाटतात. सिद्धार्थ चांदेकर, क्षितिज ओक, अमय वाघ, निवेदिता सराफ, हरीश दुधाडे, राजन भिसे, राजसी भावे आणि उषा नाडकर्णी. मित्रांनो, या सगळ्यांचं काम एकदम सुरेख आणि अप्रतिम झालेलं आहे. त्यात स्पेशली उषा नाडकर्णी यांचं काम जे होतं ते असं ना की घरात कोणीतरी एक असतो की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये घुसपट्या काढायचं काम करतो, अप्रतिम. त्याच्यानंतर सिद्धार्थ चांदेकर, त्यानंतर अमय वाघ, क्षितिज ओक. क्षितिज ओक कसलं काम करते, खतरनाक. मी इतकं डिटेलिंगमध्ये काम तिचं बघितलं नव्हतं आजपर्यंत जेवढं डिटेलिंगमध्ये मला काम दिसलं. अप्रतिम काम आहे, अप्रतिम. सगळ्यांचेच काम. सगळ्यांबाबतीत बोललो पण त्या एका व्यक्तीबद्दल किंवा त्या एका माणसाबद्दल नाही बोललो तर मला देव माफ करणार नाही. ते म्हणजे sailor of the ship Hemant Dhome या चित्रपटाचे दिग्दर्शक. मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावित आहे त्यांच्यापासून, कारण अशी कथा, असे कॅरेक्टर तोच लिहू शकतो जो या बॅकग्राऊंडमधून येतो. आणि हेमंत ढोमेसारखा कलाकार किंवा हेमंत ढोमेसारखा डायरेक्टर ज्या भागातून आपल्याकडे आला आहे ना किंवा आपल्यापर्यंत पोचवला आहे ना, खरंच अक्षरशः कॉमिक टायमिंग म्हणा, पंचेस म्हणा, दिग्दर्शन कसं असलं पाहिजे, आणि त्यांनी प्रत्येक याच्यात त्याची छाप सोडली. माझ्या मते असे चित्रपट अजून आणि अजून हेमंत ढोमेंनी आपल्यासाठी आणायलाच हवेत. मित्रांनो, Fussclass Dabhade या चित्रपटाबद्दल ओव्हरऑल बोलायचं झालं तर चित्रपट हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर आलेला आहे. पूर्णपणे पहिल्या सीनपासून शेवटच्या सीनपर्यंत तुम्हाला तो हसवतो, तुम्हाला तो खिळखिळून ठेवतो, तुम्हाला तो रडवतो सुद्धा काही अंशी.
हे खरंच दिग्दर्शकाचं ग्रेटनेस म्हणावं की त्यांनी जे काम केलं आहे ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचतंय. तुम्ही मला विचाराल की फॅमिलीसोबत जायचं का, तर मी तुम्हाला सांगेल की दोन सीन असे आहेत की ज्याच्यामुळे मला तो फॅमिलीसोबत तुम्ही बक बघू शकाल ह्याची गॅरंटी वाटत नाही, पण तुम्ही तुमच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत नक्की जा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही एन्जॉय करणार, यात काही वाद नाही. तर मित्रांनो, हा होता माझा Fussclass Dabhade या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर तुमच्या त्या बाबतीत काय भावना हे सुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर माझी एक विनंती आहे की माझे उर्वरित व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की माझ्या चॅनलला जाऊन चेक करा. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चॅनलला शेअर करा, व्हिडिओजला शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया येणार अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद आणि काळजी घ्या.